Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
समोर उभा राहा, समोर उभा राहा, इकडे इकडे उभा राहा. अरे सरळ कळते का? फटके पाहिजे. मी सगळे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, सगळ्यांना आपला गुन्हा माहित आहे. आमची नजर तुमच्यावरती कायम असणार आहे. काय नाव रे तुझं? हा, किती वय आहे तुझं? वीस चालू आहे तुझं? सव्वीस. तुम्ही नातेवाईक का एकमेकाचे?
नाही, देव कार्यक्रमामध्ये आलो.
हा,
देव कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये आलेलो होतो.
देव कार्यक्रम घरकुडीतलीच आहेत ना तुमची? तिकडे ते हे करायचे रे, इकडे कशाला येत आहे? हा, हे कसले हे काय?
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
काय नाव रे तुझं? हा, किती वय आहे तुझं? वीस चालू आहे तुझं? सव्वीस. तुम्ही नातेवाईक का एकमेकाचे?
नाही, देव कार्यक्रमामध्ये आलो.
हा,
देव कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये आलेलो होतो.
देव कार्यक्रम घरकुडीतलीच आहेत ना तुमची? तिकडे ते हे करायचे रे, इकडे कशाला येत आहे? हा, हे कसले हे काय? तुम्ही आरोपी आहेत का? हा, काय आहे मावा?
ते जमिनीच्या बांधावून.
जमिनीच्या बांधावून जायचं आहे का बाहेर हद्दपार होऊन? तुझं असंच घेतलेलं, असाच आलायस तू. आम्हालाच कामधंदा नाही म्हणून अशी नावं घेतली तुझी. तुमची एकाच गुन्ह्यातली आहेत. काय आहे दाखवली? सव्वीस चोवीस.
अरे काय नाव? हा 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 हा
ती घेतली पहिल्यांदा.
एवढी मस्ती आहे का रे? हा, काय करतात आई वडील? ड्रायव्हर आहेत. आणि तू दारू पिऊन बोंबलत रात्री तमाशा करतो. हा
मागच्या तीन सात
हा हे तडीपारचं केलंय ना तयार?
हा, तीन झाले.
नाही, ह्याचा पण करा ना दोन, मग बाच आले ना. तीनशे सात मध्ये आहे ना, आणि आत्ताच्या ह्याच्यामध्ये फिर्यादी म्हणून नाही
हा, आता येत नाही. हा, ठीक आहे. नाही येत काय, काहीच नाही.
करायचं काय? परत सापड तुला सांगतो तू रे. हा हा काय गुन्हे दाखल आहे? किती चोऱ्या गेल्या? हा, किती? काय चोरी गेली? मोटर. काय केलं मोटर चोरी करून? पैशाचं पैसे काय गेले?
घरात गेलो, घरात गेलो होतो.
हा, घरात दिलंस? घरातली पण अशीच आहेत का चोऱ्या माऱ्या करून करणारे? मग काय
कामाला जातो.
कामाला जाते चोऱ्या करायच्या कामाला?
नाही, रानात जातो कामाला.
मग सांगितलंस का बाला चोरी करून पैसे the less म्हणून तुला?
आता नाही करत, कामाला जातो.
जुरे काय लावले ते घंटागाडी वाजते का वाज अस्कर काय आहे ते? हा, अरे इथं काय लावतोय? कोण लावतो माहिती आहे का ते? हा, काय काम करतो तू? हा,
चोरच केलं.
कशात तुझ्यासोबत होते का?
मोटर. हा.
तुझं काय आई वडील करतात?
ते आपलं राहणार.
काय लिहिलंय? आई बाबा मी ना मी चोर आहे. हम्म तू रे?
तीनशे सात.
हा,
तीनशे सात आणि आत्ताच्या फिरे.
काय नाव?
आकाश सावकार मैदान.
आकाश वायदंडे.
मारा गेली ॲक्च्युली त्याला. हा, आणि तो आमिर, त्याला मारा.
तर तडीपारचा पाठवलेला का पूर्वी?
त्याला नाही
मग एनसी काहीच नाही. आणि नंतर काही काहीच दाखल झालं नाही का तीनशे सात नंतर एनसी
नाही परत परत नाही परत.
करून तडीपार करून कशाला ठेवायची असली घाण? तुझं रे, हा पण त्यातलाच आहे का?
तीनशे सात मध्ये आणि त्याच्या अगोदर एक दोन तीनशे चोवीस आणि सव्वीस.
काय नाव तुझं?
विजय पवार, विजय
विजय पवार. बबल्या.
बबलो बबलो.
त्यांची घरं प्रत्येक नाईटला नाईट पेट्रोलिंग असेल, घरं वगैरे चेक करा. आरोपी आहेत रेकॉर्डवरचे, दोन दोन गुन्हे आहेत तीनशे सातशे, त्याच्यावर लक्ष ठेवा.
चल चल.
तुझं
अक्षय कर.
नाव आर्मी.
अक्षय
अक्षय भरत कावरे.
फायरिंग मध्ये ते पेट्रोल पंपावरती मागल्या पाच सहा वर्षात फायरिंग केलं फायरिंग केलं होतं.
कशातला आहे? मारा फायरिंग केलेलं. वेपन कुठून आणलेलं रे?
दिल्ली.
दिल्लीच ना? कशाला गेलता दिल्लीला?
जोडीदार होते दिल्ली.
कोण होता जोडीदार?
महेंद्र गुजर.
तो पण आरोपी आहे.
पाच सहा जण पाच सहा जण तिकडले, ती नंतर बँक लुटली त्यांनी शेणोलीला, त्यात कराडमध्ये ते नंतर झालं होतं.
नाही, ते नंबर ते मी आतमध्ये.
फायरिंगच्या ह्याच्यात गावलेले ते.
तू रे?
पृथ्वीराज माणिक चव्हाण.
हा,
पृथ्वीराज माणिक.
पृथ्वीराज चव्हाण नेवरेचा ते वाळचं.
चोरीचा आहे.
तो एक आहे सर.
ह्यो कशातला आहे?
इकडे पुढं, इकडे अलीकडे
अरे काय तुला लाज वाटते का? हा हा तो ह्याचाच ना, त्या ह्याच्यावर सापडलेलं आब्यावरती.
तीन पंचवीस. पैलवान ढाबा, पैलवान ढाबा टोल नाक्यावर.
कुणाकडे घेतलेलं रे त्यावेळेस? सा- सातारा मिळाला का तो? जवळ घे ह्यांना सगळ्यांना. समोर उभा राहा, समोर उभा राहा.
चल इकडे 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 उभं राहा. चल इकडे अलीकडे,
अरे सरळ कळते का?
इकडे इकडे उभं राहा.
का फटके पाहिजे?
पुढे ये जरा.
मी सगळे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, सगळ्यांना आपला गुन्हा माहित आहे. हं? आमची नजर तुमच्यावरती कायम असणार आहे. आमच्या नाकाबंदीच्या वेळी तुम्हाला वेळोवेळी चेक केलं जाईल. त्यामुळं जे काही गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ती सोडा. ही तुम्हाला शेवटची वॉर्निंग आहे. आता जर परत गुन्हा करताना कोणी सापडला तर तुमच्यावर आज जास्तीत जास्त कडक कारवाई करू आम्ही. तडीपार असेल, एम पी डी असेल किंवा मोका असेल. त्यामुळे तुम्हाला ही शेवटची संधी आहे सुधारायची. जर सुधारला नाहीत आणि आमच्या निदर्शनास आलात जर कुठल्या गुन्ह्यामध्ये सामील आहे, तुमच्यावर कडक कारवाई करू. त्यांचे सगळे इंट्रोगेशन भरून घेतलेत का?
ए भरून घेतले का यांचे सगळे? हा फोटो घेतलेत का? नसतील तर फोटो काढून घ्या. हा करंट फोटो
प्रिंट मारायचं राहिलं.
प्रिंट मारून लावा त्याच्यावर.
काही ठसे घेतलेत का यापूर्वी?
हा.
घेतलेत? जरा सगळे हे डीबी वाले यांचे अँबिस प्रणालीत हाताचे ठसे घेतलेत का बघा. ज्यांचे कोणाचे राहिले असतील तर हाताचे ठसे घ्या. म्हणजे कुठेही आपल्याला संशयितरित्या आढळला तर आपल्याला आरोपी डिटेक्ट करायला सोपं पडत त्यांना. आणि प्रत्येक नाकाबंदी असेल, अमावस्याची नाकाबंदी असेल, सरप्राईज नाकाबंदी असेल, संशयित आहेत, दोन दोन गुन्हे आहेत, बॉडी ऑफेन्स आहे, त्यांच्या घरी जायचं, चौकशी करायची, कुठं आहेत काय आहेत. प्रत्येक नाकाबंदीच्या वेळी यांना सगळ्यांना चेक करायचं. इव्हन सरप्राईजली कुणाचा नाईट असेल अधिकाऱ्यांनी सरप्राईजली चेक करा, कुठे आहेत काय आहेत, त्यांचं काय आतापता आहे सगळं चेक करा. हम्म?
नमस्कार, मी Vipul Patil, S D P O Vita. Sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर यांनी दिलेल्या सूचनेनुसार, जे की मागील दोन तीन वर्षातील रेकॉर्डवरती गुन्हेगार होते, ज्याच्यावरती दोन किंवा दोन पेक्षा जास्त बॉडी ऑफेन्स, प्रॉपर्टी ऑफेन्स दाखल होते, त्या आरोपींना आम्ही आज विटा पोलीस स्टेशन येथे हजर केलं होतं. तर हजर करण्याचा उद्देश एकच होता की त्यामध्ये आमच्या सर्व अधिकारी व डीबी पथकातील लोकांना आरोपींची ओळख व्हावी आणि संशयितरित्या एखादा आरोपी सापडला तर ते- त्याच ठिकाणी त्याला पकडून त्याच्यावर कारवाई केली जावी. त्याचबरोबर आरोपींना सक्त ताकीदही देण्यात आलेले आहे. अशा प्रकारचे गुन्हेगारी प्रवृत्तीपासून त्यांनी दूर झालं पाहिजे. याच्यापेक्षा याच्या पुढे जाऊन एखाद्या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग जाणवला तर त्यांच्यावर अधिक कारवा- कडक कारवाई करण्याची आम्ही त्यांना सक्त ताकीद दिलेली आहे. त्यामध्ये हद्दपार असेल किंवा एमपीडी असेल किंवा मोका अंतर्गत कारवाई असेल. तर आमचा उद्देश एक होता, आजची आयडेंटिफाय परेड घेण्याचा उद्देश एक होता की आरोपींची ओळख होणं आणि त्यांना भविष्यात गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करणं. त्यासाठी चांगले अ, विटा, आटपाडी, कडेगाव, चिंचणी, वांगी चारी पोलीस स्टेशन मधील मागच्या दोन वर्षातील रेकॉर्डवरील आरोपींना बोलवण्यात आलं होतं. Thank you.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.